prajakta माळीच्या phulwanti या चित्रपटाची सध्या सगळीकडे चर्चा आहे. या चित्रपटातील प्राजक्ताचा अभिनय, तिचं नृत्य प्रेक्षकांना प्रचंड आवडलं. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर खूप चांगली कमाई केली आणि आता हा चित्रपट प्रेक्षकांना ॲमेझॉन प्राईमवर पाहायला मिळत आहे. या चित्रपटासाठी मी प्रचंड मेहनत घेतली असे प्राजक्ताने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सांगितलं आहे. प्राजक्ता सांगते, मी फुलवंतीची निर्माती असल्याने मी या चित्रपटासाठी खरं तर मानधन घेतलं नव्हतं. या चित्रपटासाठी मी एक रुपयाही लावला नसल्याने त्या दृष्टीने मी सेफ होते. मंगेश पवार, अमित जोशी आणि अर्थात पॅनोरमा स्टुडिओचे पैसे या चित्रपटासाठी लागले होते. पण खरं सांगू का की एक वर्ष हा प्रोजेक्ट पैशाअभावी थांबला होता. त्यामुळे मी एवढी मरमर केली, किमान पन्नास लोकांच्या दारात जाऊन मी या चित्रपटासाठी पैसे मागितले. खरं तर हे खूपच अवघड होतं, पण पॅनोरमा स्टुडिओने माझ्यावर विश्वास ठेवून मला पैसे दिले. प्राजक्ता पुढे सांगते, खरं तर आता हा प्रोजेक्ट संपलाय, त्यामुळे तुम्हाला सांगायलाही हरकत नाही, पण त्यावेळी मी एक कॉन्ट्रॅक्ट साईन केलं होतं. त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलं होतं की प्राजक्ता माळींना आम्ही इतके करोड देतोय, पण हा चित्रपट जर बंद पडला किंवा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आधी हा चित्रपट पूर्ण झाला नाही तर इतके कोटी रुपये प्राजक्ता माळी आम्हाला परत देतील आणि तेही अठरा टक्के व्याजासकट. खरं तर हा करार खूपच मोठा होता. चित्रपटात काम करत असताना देखील हे करोडो रुपयांचं ओझं माझ्या डोक्यावर होतं. हे सगळं सहन करणं अजिबातच सोपं नव्हतं. पण या सगळ्यात माझी आई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. ती मला म्हणाली, तू काळजी करू नकोस, तू हे करशील, मला तुझ्यावर विश्वास आहे. आम्हाला माहितीये तुला यश नाही आलं तरी तू सगळं परत कमवशील. दुसऱ्या शेड्यूलला दहाच्या दहा दिवस माझं कुटुंब सेटवर उपस्थित होतं. पॅनोरमाची टीमसुद्धा होती. मी हा कॉन्ट्रॅक्ट साईन केला त्यावेळेचा सही करतानाचा फोटो मी काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर शेअर देखील केला होता. या फोटोत मी हसत होते, पण माझ्या मनात आतमध्ये काय सुरू होतं ते केवळ मला माहिती आहे. या सगळ्यातून मी खूप काही गोष्टी शिकले. पहिल्याच प्रोजेक्टमधून असंख्य गोष्टी समजल्या, असे प्राजक्ताने या मुलाखतीत सांगितले. phulwanti या चित्रपटात प्राजक्तासोबतच गश्मीर महाजनी मुख्य भूमिकेत दिसला होता. या चित्रपटाचं दिग्दर्शन स्नेहल तरडेंनी केलं होतं. या चित्रपटाला प्रेक्षकांची खूपच लोकप्रियता मिळाली असून या चित्रपटातील सगळीच गाणी प्रेक्षकांनी डोक्यावर घेतली आहेत. हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.